शिवकालीन युद्धकला मर्दानी खेळाचे जुने जाणकार आणि महाकाली तालमीचे वस्ताद श्री Babasaheb tibile यांच्या वयाच्या सत्त्याण्णवाव्या वर्षी दुःखद निधन झालं. श्री तिबिले वस्ताद हे मर्दानी खेळांची परंपरा जपणारे आणि वाढवणारे जाणकार होते. मर्दानी खेळातील त्यांचे कसब वेगळेच होते. उतार वयातही वस्ताद शस्त्रास्त्रांचे हात फिरवण्यामध्ये अगदी तरबेज होते. त्यांची बिनकाढणीची विटाफेक आणि त्यासाठीचा पवित्रा अप्रतिम असे. मर्दानी खेळ म्हणजे नुसती गती वाढवून खेळणे नाही, तर प्रत्येक शस्त्राचे हात योग्य पद्धतीने आणि चपळतेने फिरवताना स्वतःला अगर आपल्या सहकाऱ्याला इजा न होता खेळ खेळला पाहिजे असे ते नेहमी सांगत. मर्दानी खेळासोबतच ते कुस्ती या खेळाचेही जाणकार होते. तसेच खेळाडूंना खेळताना इजा होणे किंवा शीर आखडणे, लचक येणे यावर मालिश.